काही आपले अटकलेले काम असतात, जसं की कोर्ट कचेरीच्या संबंधित असेल किंवा इतर संबंधित असेल, ज्या कामाला आपल्या विलंब होतो ते काम मोकळं होण्यासाठी आणि पटकन मार्गस्थ लागण्यासाठी एक सुंदर असा उपाय सांगतो. ज्या ठिकाणी हनुमानाची शेंदूर लावलेली मूर्ती आहे त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. मग अकरा मंगळवार हा उपाय करायचा आहे. पहिल्या मंगळवारी जात असताना एक लवंग घेऊन जायची आहे, हनुमंताच्या चरणी ती अर्पण करायची आहे, त्याला मनातली इच्छा सांगायची आहे, अकरा प्रदक्षिणा घालायची आहे. दुसऱ्या मंगळवारी जात असताना दोन लवंग घेऊन जायचे आहे, हनुमंताच्या चरणी अर्पण करायचे आहे, अकरा प्रदक्षिणा घालायची आहे, मनातली इच्छा सांगायची आहे. तिसऱ्या मंगळवारी करत असताना तीन लवंग घेऊन जायचे आहे. असं करत करत अकराव्या मंगळवारी अकरा लवंग त्या ठिकाणी घेऊन जायचे आहे, हनुमंताच्या चरणी अर्पण करायचे आहे, आपल्या मनातली इच्छा त्याला सांगायची आहे, अकरा प्रदक्षिणा मंदिराला मारायचे आहे आणि त्याच दिवशी बुंदीच्या लाडूचा प्रसाद त्या ठिकाणी अर्पण करायचा आहे. हनुमंताला सांगायचं आहे की अशी अशी माझ्या मनातली इच्छा आहे, तर ती लवकरात लवकर मार्गस्थ लागू दे. नक्की याचा तुम्हाला चांगल्या पद्धतीने उपाय, या उपायाचा नक्की चांगला तुम्हाला रिझल्ट येईल. मी माझ्या बऱ्याचशा यजमानांना हा उपाय दिलेला होता, त्यापैकी भरपूर यजमानांनी मला याचा प्रतिसाद खूप सुंदर दिलेला आहे. तुम्हाला सुद्धा या गोष्टीचा लवकरात लवकर रिझल्ट मिळेल. Prasad Rajhans, Rajhans astrology numerology. धन्यवाद.